नमस्कार मित्रांनो, मी पवन सावे Nirbhidpavan two point zero मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण देशात होत असलेल्या आंदोलनासंदर्भात बोलणार आहोत. India आघाडीच्या राज नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाचा पडघा आता किती पडणार हे देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. देशातील विविध राज्यातील निवडणुकामध्ये झालेल्या कथित मतचोरीच्या घटनावरून India आघाडी आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. India आघाडीच्या नेत्यांनी ही भूमिका घेतल्याने निवडणूक आयोगावर दबाव देखील आलाय, त्यांच्यावर आरोप देखील केलेत. अनेक मतदान केंद्रावर ईव्हीएम मध्ये फेरफार, मतदार यादीतील कपात, खोटे मतदान आणि मतमोजणी दरम्यान संशयास्पद विलंब झालाय. या सर्व प्रकारांमुळे निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास डळमळीत झाला असल्याचा त्यांनी स्पष्ट केलंय. दिल्ली, Maharashtra, उत्तर प्रदेश, बिहारसह अनेक राज्यामधील तक्रारींची चौकशी करण्याची मागणी India आघाडी करत आहेत. त्यांची प्रतिनिधींनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा देखील काढलाय. निवडणूक आयोगाकडे निवेदन देताना आघाडीने दोषीवर कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पारदर्शक व स्वतंत्र निवडणूक प्रणाली लागू करण्याचं आवाहन देखील केलंय. दरम्यान India आघाडीने लोकशाहीच्या संरक्षणासाठी देशव्यापी आंदोलनाची हाक देत सर्व विरोधी पक्षांना एकत्र येण्याचं आवाहन देखील केलंय. मात्र निवडणूक आयोग याच्याकडे गांभीर्याने पाहत नसल्याचं आपल्याला दिसतंय. लोकशाही धोक्यात असल्याचे पाहायला देखील मिळतंय. Rahul Gandhi यांनी वोट चोरीच्या संदर्भात काही पुरावे देखील सादर केल्यानंतर कित्येक राज्यातील निवडणूक आयोगाच्या वेबसाईट सर्व डाऊन असल्याचं पाहायला मिळतंय. निवडणूक आयोग कोणतेही उत्तर न दिल्या कारणाने India आघाडीच्या सर्व नेत्यांनी दिल्ली येथील निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मात्र त्यांचाच आवाज दाबण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं. सर्व खासदारांना पोलीस प्रशासनानं अटक करून एका बसमध्ये बसून त्यांना त्या ठिकाणाहून नेलं. मात्र तरी देखील India आघाडीचे नेते शांत काही बसले नाही. आंदोलन अजून जोराने सुरू ठेवणार. पुरावे देऊन देखील अशा घटनेवर जर निवडणूक आयोग डोळे झाक करत असेल तर निवडणूक नक्कीच भारतीय संविधान धोक्यात असल्याचं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आंदोलन अजून किती दिवस चालणार आणि निवडणूक आयोग निपक्षपाती कारवाई करणार का याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. नक्कीच देशाची लोकशाही धोक्यात असल्याचं आपल्याला दिसतंय. देशामध्ये वेळोवेळी अनेक ठिकाणी मतदानाच्या याद्यांमध्ये घोळ असल्याचं निदर्शनास देखील आलंय. मात्र निवडणूक आयोग याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हाच मुळीच पडलेला प्रश्न आहे. जोपर्यंत देशामध्ये अशा घटना घडत राहतील तर नक्कीच त्या सर्व घटनेवरून असं दिसून येत आहे की नक्कीच भारतीय संविधान धोक्यात आहे. जोपर्यंत सामान्य जनता असेल, विरोधी पक्ष असेल, या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवणार नाही तोपर्यंत असंच घडत राहणार. मात्र या सर्व घटना मतचोरीच्या घटना होत असून त्यासाठी आता सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येत याच्या विरोधात आवाज उठवलाय आणि निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलेत. तर नक्कीच प्रशासन कशा पद्धतीने, निवडणूक आयोग कशा पद्धतीने या विरोधी पक्षांच्या प्रश्नाचं उत्तर देते हे देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मित्रांनो. निवडणूक संदर्भात मी हा व्हिडिओ बनवलाय. नक्कीच आपल्याला आवडला तर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि स्वतंत्र पत्रकारितेला मदत करण्यासाठी मी माझा क्यू आर कोड दिलेला आहे, त्याच्यावर स्कॅन करून आपण स्वतंत्र पत्रकारितेला आर्थिक मदत करू शकता आणि मला सहकार्य करू शकता. धन्यवाद.